आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
गेल्या काही दिवसांपासून मध्य रेल्वे विस्कळीत होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यातच आज नाशिकमध्ये रेल्वे रोको आंदोलन करण्यात आले. मनमाड नाशिक दरम्यान काही चोरट्यांनी राज्यराणी एक्सप्रेसमध्ये चोरी करत प्रवाशांवर चाकू हल्ला केला. यावेळी चोरट्यांना पकडण्यासाठी रेल्वेतील प्रवासी आक्रमक झाले. त्यांनी राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरली. यामुळे मध्य रेल्वेच्या इतर गाड्यांना उशीर झाल्याचे पाहावयास मिळाले. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमध्ये मध्य रेल्वेच्या खेरवाडी रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी संतप्त प्रवाशांनी सकाळी सव्वा सहा वाजेपासून राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरली होती. मनमाड नाशिक दरम्यान आठ ते दहा चोरट्यांनी राज्यराणी एक्सप्रेसमध्ये चोरी केली. यावेळी एका प्रवाशाला मारहाण करण्यात आली. हे चोर पहाटे राज्यराणी एक्सप्रेसमध्ये शिरले. त्यांनी चोरी व मारहाण केली. त्यानंतर काही लहान मुलांना घेऊन ते आठ ते दहा चोरटे फरार झाले. या मारहाणीत एका प्रवाशावर चाकूचा हल्ला करण्यात आला. यावेळी चोरट्यांना प्रति पकडण्यासाठी प्रवासी आक्रमक झाले. त्यांनी राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरली. राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरल्याने पंचवटी एक्सप्रेस, हावडा एक्सप्रेस यासह पाच ते सहा एक्सप्रेस गाड्यांना उशीर झाला. यानंतर रेल्वे पोलिसांच्या कारवाईने आश्वासन दिले. आश्वासनानंतर सव्वा सहा वाजेपासून थांबलेली राज्यराणी एक्सप्रेस अडीच तासानंतर अखेर रवाना झाली.
रेडी.
हां.
ते नांदेडहून गाडी निघाली, अ, राजा राणी. आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो, आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस अ, माझा पण मोबाईल मारला आणि अ, माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
अ, वीस पंचवीस जण पोहत होते ते. त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूल सहित असे हत्यार होते. मग अ, थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं. मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग अ, नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक अ, येऊन न- म्हणजे एकानं चैन खिचली आणि ती फायटर काय चाकू मारले मारले त्या त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
अ, चाकू.
चाकू होते आणि हातामधले कडे होते. ते काय बोलले, माझा मोबाईल इथं हरवला म्हणे ते.
तीस तीस
आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले, त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारलाय.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते.
हा, पंधरा पंधरा पंधरा
ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी घेतली.
किती मुलं होते अंदाजे?
अं, सतरा सतरा अठरा.
सतरा अठरा मुलं होते मग बरं.
त्यांना चोऱ्या करायला लावू लागले.
आणि
काही लेडीज नव्हता ना त्यांच्यावर?
लेडीज नाही, नाही लेडीज.
आणि लहान मुलांना चोऱ्या करायला लावलं होतं का?
अं, लहान मुलं दोन होते, दोन होते.
हा.
बाकी सगळे
हत्यार काय काय होते?
हा, चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, दगड इटा मारा.
हां, अजून? हां, लोकेशनवर होते का?
लोकेशनवर राहायचे ते नेहमी, पण लोकेशनवर राहायचे. बघितलं तर लगेच बाजूला जायचे.
आणि एकाकडे पिस्तूल होता, पिस्तूल गावठी.
बर, गावठी पिस्तूल. Okay, thank you.
A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.